नाही, चुकीचं नाही आहे, ह्याला उत्तरला प्रत्युत्तर तर नक्कीच मिळणार. चुकीचं म्हणजे तुम्हाला टीका सहन करायची, तुम्हाला टीका सहन करता येत नसेल तर करू पण नका. त्याच्यामुळे उत्तर उत्तरला प्रत्युत्तर मिळणार, हे उद्या मिळेल, परवा मिळेल, नाही तर एक महिन्याने मिळेल, हे मिळणारच. आणि माझ्या महाडच्या एस पींना पण म्हणणं आहे की जेव्हा आमचं प्रत्युत्तर मिळेल तेव्हा आमच्यावर पण तेवढीच नाजूक कलमं टाकावी, कारण न्याय सगळ्यांसाठी मला वाटतं सारखं आहे.
आता तुम्ही पाहून आले सर, काय परिस्थिती आहे त्यांची?
काय नाही, मला वाटतं तीन चार दिवसात ते बाहेर येतील. एक छोटा क्रॅक आहे
पण आता सर पोलिसांनी दुजाभाव केलाय तिकडे.
इकडे.
आता पोलिसांनी दुजाभाव केला, पोलीस अजूनही व्यवस्थित वागत नाहीयेत पोलीस.
नाही, मी महाडच्या एस पींशी पण बोलणार आहे. मी फक्त तुम्हाला त्याचं काय झालं सांगतो. गुडघ्याला थोडं फक्त एक मसल इंजरी आहे, इकडे थोडं हाड तुटलं आहे आणि डोळा सुजला आहे, पण ते उद्या एक सर्जरी आहे, दोन तीन दिवसात ते सुखरूप बाहेर येतील.
नेमकं काय झालं होतं की ज्यामुळे त्यांच्यावर हल्ला करण्यात आला?
मला वाटतं कोणतरी तिकडचे आमदार बोलले ना साहेब, मग आपल्या यांनी प्रत्युत्तर दिलं जे मिळणारच होतं. म्हणून मी बोललो स टीका सहन करायची तुमच्या, म्हणजे टीका सहन करता येत असेल तर करू पण नका दुसऱ्यांवर.
आज आपण बघतोय की अ, दहिसरचे आमदार प्रकाश सुर्वे यांनी अ, मराठी भाषेला माय
मी आत्ता येतानाच ऐकलं तर किती लाचार वक्तव्य केलंय. मला
नाही, माफी मागितली, पण माफी मागून
माफी मागितली म्हणजे आई मरू दे पण मावशी नाही, आणि आई म्हणजे मराठी माणसं आणि मावशी म्हणजे उत्तर भारतीय, हेच म्हणणं होतं ना मला वाटतं त्या.
बरोबर.
तर अतिशय लाजीरवाणी आणि लाचार गोष्ट आहे एका आमदाराने असं वक्तव्य करणं.
तुमची प्रतिक्रिया काय पण?
तेही
अमित सर, अमित सर,
माफी म्हणजे काय माफी माग
एका एक मिनिट, एका शिवसैनिकांची,
नाही, माफी मागितली, माफी माफ करणं हे माझ्या हातात नाही आहे, हे आपल्या मराठी माणसांच्या लो हातात आहे. त्याच्यामुळे निवडणुकीतच कळेल त्यांना किती माफ केलं आणि नाही केलं.
खरं तर शिवसेना पक्षाचे आमदार आहेत. ज्या शिवसेनेने मराठी माणसाचं राजकारण केलं त्या पक्षातून ते आमदार येतात आणि त्यांची अशी वक्तव्य येतात, तर ह्याकडे कसं पाहता?
नाही नाही, कोणाचंही वक्तव्य असेल, हे आमच्या पक्षातल्या लोकांनी केलं असतं तरी लाजीरवाणं होतं. म्हणजे मराठी माणूस आणि बाहेरचे लोक तुम्हाला निवडायला आली तर तुम्ही मराठी माणसाला बाजूला टाकणार, मरू दे.
अशी लोक
हे आपली जुनी म्हण होती ठीक आहे, पण तुम्ही आत्ता वापरताय ती
संदर्भ चुकलाय का त्यांचा?
अतिशय.
अशी लोक लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी म्हणून असली पाहिजे का? आणि निवडणुकांची वाटचाल पाहता महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजीनाम्याची मागणी करेल का?
नाही, मला वाटतं हे बघा, राजीनामा वगैरे ते मला वाटतं की हे एक एका माणसाकडनं चूक होऊ शकते, पण ही अतिशय गंभीर चूक आहे, ही ह्याच्या पुढे करू नये एवढं मी सांगू शकतो. राजीनामा वगैरे देईल की नाही ते मला वाटतं की राजसाहेब किंवा आमचे जे वरिष्ठ नेते आहेत ते बोलू शकतात, पण माझी एवढी माझं एवढं म्हणणं आहे की ह्याच्या पुढे करू नये, की खूप गंभीर तुम्ही काहीतरी बोलून गेलाय.
अ, एक
अमितजी, तुम्ही महाडला जाणार आहात का? कारण तिकडे अशा प्रकारे मारहाण झाल्यामुळे इतर जे कार्यकर्ते आहेत त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी तुम्हाला तिकडे जाणं गरजेचं, तुम्ही तिकडे जाणार आहे?
पहिलं मी ह्यांचं बघतो, आपले सुखरूप बाहेर आले पाहिजेत. त्याच्यामुळे त्याच्यानंतर मग मी ठरवलं.
आपण एक एवढा मोठा मोर्चा जो आहे तो सी एस टीला काढला होता, तुम्ही सुद्धा त्या मोर्चात होतात, पण त्या मोर्चानंतर आता भाजपकडून टीका होऊ लागलेली आणि या सगळ्या प्रकरणाला धर्माचं आणि हिंदुत्वाचं एक वलय आलेलं आहे. कसं बघता ते? आजची पत्रकार परिषद घेऊन त्यांनी असं म्हटलंय फक्त हिंदू दुबार नावं दाखवण्यात आली, पण मुस्लिम दुबार नावं का नाही आली?
दुबार मतदार हे दुबार मतदार असतात, त्याच्यात हिंदू मुस्लिम असं मी तरी हे म्हणत नाही, कारण दुबार मतदार तुम्ही आज पत्रकार आहात पण तुम्ही त्याच्या आधी मतदार आहात. मी एका राजकीय पक्षात आहे पण मी एक मतदार आहे. मी राजकीय पक्षात नसतो तरी मी कुठेही काम करत असतो तरी मी एक मतदार पहिला होतो. ही लोकशाही जर आपल्याकडनं काढून घेतली असेल, हे आपण रांगेत उभे असताना आपल्याला माहीत नसेल की पुढे कोण आहे मागे कोण आहे, तर त्याच्यावर बोलायचं नाही. आणि आम्ही निवडणूक आयोगावर आयोगावर मोर्चा काढला आहे, भाजप कशाला टीका करते? आणि मला वाटतं आज चौथे आमदार बोललेच ना भाजपचे, त्यांनी प्रेझेंटेशन दिलं ना, हम्म, सविस्तर सांगितलं.
प्रेझेंटेशन केलं पूर्ण सविस्तर सांगितलं.
मग आम्हाला जे पाहिजे होतं ते ते प्लॅटरमध्ये दिलं त्यांनी.
Thank you.
धन्यवाद.
Thank you.
Thank you.
माझी एकच मागणी आहे की हे जे आमदार आज बोललेत त्यांनी तसंच त्यांचा शोध चालू ठेवावा. मला हे बोलायचं होतं की हा शोध त्यांनी बंद नको, बंद नाही करे त्यांनी करायला पाहिजे. त्यांची जर जेव्हा निवडणूक लागतील तेव्हा इधर निवडणूक आयोगाकडे ती यादी द्यावी आणि अजून एक कॉपी आमच्याकडे पण द्यावी. निवडणूक आयोगाने काही नाही केलं तर राजसाहेबांनी आम्हाला काय करायचं हे सांगितलं.